बातमी आहे पुण्यामधून. उंदीर चावून रुग्ण दगावलाय. मृताच्या नातेवाईकांनी हा आरोप केलेला आहे. ससून रुग्णालयामधील रुग्णसेवेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. उंदीर चावून एका रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. मृताच्या नातेवाईकांनी हा आरोप केलेला आहे.
एक तारखेच्या मध्यरात्री त्याला उंदराने चावा घेतला, डोक्याला, खांद्याला, कानाला. त्यानंतर ब्लडिंग जावं लागलं. तिथल्या स्टाफचं अजिबात लक्ष नव्हतं की I C यूमध्ये उंदीर गेला कसा, हे आम्ही प्रश्न विचारला तर आम्हाला काही त्याचं उत्तर मिळालं नाही, अजूनपर्यंत मिळालं नाही. पण हे उडवाउडवीची उत्तर करतायत, इकडं जा, तिकडं जा, इकडं जा. आपण त्यांना लेटर पण दिलेलं आहे असं.
नेमकं घडलं का नाही घडलं हे निश्चितपणानं कुणाला माहिती नाही. तर या संबंधानं आमच्या I C यूचे इन्चार्ज असतील किंवा त्या अनुषंगानं एन्क्वायरी कमिटी मी निश्चितपणाने लावेन, कारण याचा असं घडलं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. परत घडू नये ही काळजी घेणं ही आवश्यक आहे. तर त्या दृष्टीनं तशी एन्क्वायरी कमिटी लावून त्याचा रिपोर्ट आल्यानंतर जे काही कारवाई करायची आहे ते निश्चितपणानं केली जाईल.